तुमचं पार्सल आलंय पार्सल क्रायटेरिया आहे पार्सल केले जरा कोणी आहे का घरामध्ये कोणी नाही जॉबला गेले माझे मिस्टर द्या पार्सल आणि पैसे दिलेत ना हो पैसे भेटलेत मला तुमचे माईक ऑर्डर केला होता कोणी तुमच्याशिवाय शिवाय कोण का हा, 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 हा। का नाही नाही बाहेर गेले तर द्या ए, ए, ए। एडाने काय तसं नाही कुठून पण मूर्ख येतात थोडं पाणी भेटेल पहिलं हो ठीक आहे बसा दोन मिनिट येतो बसा अ मुलं वगैरे नाहीत का तुम्हाला काय पंचयत आहे आणि पाणी व्हायचं ना आणि बसा गप्चित थँक्यू

একদম সুপ্রিয় করে আগে ম कोणी ऐका वाचवा वाचवा कोणी बघा काय करतो का धर तूच धर धर तिकडून जा तिकडून जाय तू जाय तिकडून बघ ऐक गेलं बघ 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 आहे का गेले तू आलास पोलिसाला पोलिसांना फोन लाई तुझ्यासारखे भाऊ करा बर झाला तुम्हाला भावासारखा उद्याला पोलिसाला फोन ला पोलिसांना फोन ला गेला हा गेला हा हॅलो हॅलो पोलीस स्टेशन तर मित्रांनो सगळ्या बलात्कार्यांना आशिष भेटली पाहिजे भेटली पाहिजे सगळ्या बहिणींना न्याय भेटला पाहिजे असा न्याय भेटला पाहिजे खरं तू गेला असता काही ना काहीतरी वेगळंच काय घडलं तुझा, तुझा भाऊ होता मला तिथून आवाज आला वापो वापो म्हणून मी पळ सारखे भाऊ असल्यावर ना कोणीच बहिणीला दुनियातून सगळ्या मुली माझ्या बहिणी आहेत सगळ्यावर ते अत्याचार जर होता असला तर त्यांचा हा भाऊ खंबीर आहे सगळ्या बलात्कारांना अशीच सजा भेटली पाहिजे मित्रांनो तर तुम्ही पण कुठं असं जर अडचण असं वाटत जर असलं तुम्हाला तुम्ही नक्कीच मदत करा त्यांची थँक्यू दादा थँक्यू थँक्यू